भीम आर्मी सांगली जिल्ह्याच्या वतीने वक्फ बिल दोन हजार पंचवीस केंद्र सरकारने मागे घ्या अशी मागणी जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांनी राष्ट्रपतींच्याकडे केली वक्फ बिल दोन हजार पंचवीस हे केंद्र सरकारने बहुमतच्या जोरावर मुस्लिम समाजावर एक प्रकारे हे बिल आणून अन्याय करत आहे तरी सरकारने याचा गांभीर्याने विचार करून हे बिल मागे घ्यावे व समाजाला दिलासा द्यावा वक्फ म्हणजे लोकांनी समाजासाठी दिलेले दान आहे केंद्र सरकार असो अथवा राज्य सरकार असो हिंदू धर्माचा मुस्लिम धर्माचा ख्रिश्चन समाजाचा असो बौद्ध समाजाचा असो शीख समाज असो या धार्मिक बाबीमध्ये कोणतेही सरकार हस्तक्षेप करू शकत नाही जेणेकरून समाजाचा रोष सरकारला सामोरं जावे लागेल बुद्ध बुद्ध समाजाचे जे मंदिर आहे ते बौद्ध समाजाला बहाल करण्यात यावे ज्या ज्या समाजाचे मंदिरे देवस्थाने आहेत त्या त्या समाजाचे नियंत्रण असते गरजेचे आहे आणि त्या समाजाला शासनाने बहाल करावे व वक बिल दोन हजार बावन ह्या कायद्याच्या भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्ह्यावर निषेध करीत आहोत आम्ही लोकशाही मार्गाने आज सांगली जिल्ह्याचे कलेक्टरद्वारे भारताचे राष्ट्रपतीकडे वक दोन हजार पंचवीस बिलचा फेरविचार व्हावा म्हणून आज कलेक्टरमार्फत निवेदन देण्यात आले सांगली जिल्ह्याचे लाडके खासदार माननीय विशाल पाटील हे निवेदन देण्यात आले हा कायदा मुस्लिम समाजाच्या हिताचा नसून हा कायदा त्वरित रद्द करावा अशी मागणी करण्यात आली या मागणीचे निवेदन भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर शेख यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले यांना भेटून निवेदन दिलेलं आहे जे केंद्र सरकारने जे वक्फ बिल जे लागू केलेलं ला आहे जे पास केलेलं आहे ते पहिल्या सर्वप्रथम आम्ही भीम आर्मीच्या वतीनं आम्ही निषेध करतो आणि आम्ही जे निवेदनाद्वारे म्हटलेलं आहे की केंद्र सरकारनं जे बहुमताच्या जोरावर जे बिल लागू केलेलं आहे सर्वप्रथम आम्ही त्यांचा निषेध करतो वक्फ बोर्डची जी जमीन आहे ते समाजाकडून दान केलेली जमीन आहे मुस्लिम समाजाने जे दान केलेली जमीन आहे देवाचलने ती जमीन आहे त्यामध्ये केंद्र सरकारने हस्तक्षेप किंवा धावडाढवड दोड़ करू नये हे जमीन हे समाजाच्या हितासाठी वापरण्यात येते कब्रस्तान मशिदी आणि हॉल लग्नाच्यासाठी जे हॉल वगैरे आहेत त्यासाठी ही जमीन वापरण्यात येते आणि समाजाच्या हितासाठी वापरण्यात येते केंद्र सरकारने यामध्ये धाडाढवड दोड़ करू नये ही आमची मागणी आहे आणि हे बिल फेरविचार फेरविचार करून त्वरित रद्द करावं अन्यथा भीम आर्मीच्या वतीनं पूर्ण जिल्हा आणि महाराष्ट्रभर आंदोलन छेडण्यात येईल केंद्र सरकारने फेरविचार करून प्रवृत्ती बिल रद्द करावं आणि आता भीम आर्मीच्या वतीनं पूर्ण जिल्हा आणि आंदोलन छेडण्यात येईल एवढंच मी बोलतो जय हिंद जय जाए भारत जय भीम जय संविधान